आपल्या 10व्या वर्धापन दिनापासून एक उपक्रम सुरू केला, शिवरंजनी कलागौरव पुरस्कार सोहळा. अतिशय उत्तम अशा गायक आणि वादकांना हा पुरस्कार दिला जातो. पुरस्काराचं हे 16वं वर्ष आहे. हे आत्तापर्यंत गेल्या 15 वर्षामध्ये अनेक नामवंत कलावंतांना आपण हा पुरस्कार दिला. कधी सोलापूर शहरातला, कधी सोलापूर जिल्ह्यातला, कधी महाराष्ट्रातला, अशा अनेक म्हणजे टप्प्याटप्प्यानं हा पुरस्काराची व्याप्ती वाढत गेली. आता यावर्षीचा पुरस्कार आपण देणार आहोत ज्येष्ठ गायक आणि संगीतकार अंगद गायकवाड यांना. ते तसे मूळचे आहेत लातूर जिल्ह्यातल्या तांदुळजा गावचे. नगरमध्ये, अहमदनगरमध्ये ते स्थायिक आहेत आणि आता पुण्यामध्येही त्यांचं वास्तव्य आहे. अंगद गायकवाड यांची ओळख म्हणजे यांच्या दोन्ही मुली अंजली आणि नंदिनी गायकवाड या दोन भगिनी झी युवाच्या संगीत सम्राटला होत्या, इंडियन आयडलला होत्या, सारेगमा लिटल चॅम्पला होत्या. अशा दोन्ही कन्यांना त्यांनी अतिशय उत्तम घडवलेलं आहे. आणि त्याशिवाय गुरुप्रसाद संगीत महाविद्यालय असं त्यांचं स्वतःचं एक संस्था आहे, त्या माध्यमातून अनेक विद्यार्थी ते घडवत आहेत. ते स्वतः उत्तम गायक आहेत, संगीतकार आहेत. त्यामुळे यावर्षीचा पुरस्कार आपण त्यांना देतो आहोत. यावर्षी दुसरा जो पुरस्कार आहे संगीत कला सेवा सन्मान पुरस्कार, तो आपणा सगळ्यांना परिचित असणारे BM Kulkarni, जे नुकते 2 वर्षापूर्वी गेले, त्यांना मरणोत्तर आणि त्यांच्या मिसेसना, कारण या दोघांनीही संगीत सेवेसाठी बरेच मेहनत घेतलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की जेव्हा केव्हा सोलापुरात नाटकं होतात तेव्हा रात्री उशिरापर्यंत त्यांना डबे देणं केवळ व्यवसाय म्हणून नाही तर व्यवसायाच्या पलीकडे जाऊन कलावंतांशी ते त्यांनी नातं जपलं. सोलापुरात जितके म्हणून सांगीतिक ग्रुप आहेत त्या ग्रुपच्या सगळ्या कलावंतांना अतिशय आत्मीयतेनं वाढवलं. शिवरंजनीवरती त्यांचं प्रेम होतंच, तर त्या दोघांना आपण संगीत कला सेवा सन्मान आपण पुरस्कार देतो आहोत. शिवरंजनी कलागौरव पुरस्काराचं स्वरूप आहे 21,000 रुपये, मानपत्र आणि सन्मानचिन्ह वगैरे. संगीत कला सेवा सन्मानाचं स्वरूप आहे 5,000 रुपये, 11,000 रुपये आणि मानपत्र. हे दोन्ही पुरस्कार देण्यासाठी वंदना गुप्ते, प्रख्यात अभिनेत्री, ज्यांनी नाटक, सिनेमा, सिरियल्स या सगळ्या माध्यमांमध्ये अतिशय चौफेर कामं केलेली आहेत, अशा वंदना गुप्तेंच्या हस्ते आपण हा पुरस्कार देतो आहोत. हा सगळा कार्यक्रम आहे तो बुधवारी 13 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:30 वाजता हुतात्मा स्मृती मंदिर इथे हा कार्यक्रम होणार आहे.